हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ हा कालच्या व्हिडिओचा पार्ट 2 आहे. म्हणजेच आपण माझ्या 6 महिन्याच्या बाळाचं रुटीन बघत आहे पूर्ण दिवसाचं. तर काल मी तिचं अर्ध्या दिवसापर्यंत म्हणजे दुपारपर्यंत रुटीन टाकलेलं आहे कालच्या व्हिडिओला आणि खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे. आणि आजचा त्याचा पुढचा व्हिडिओ आहे. सो चला बघूया. विठ्ठल विठ्ठल. सो काल आपण इथेच 1:30 वाजता ब्लॉग थांबवला होता आणि हा पुढील भाग आहे. आता स्वानंदीचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि थोडासा क्वालिटी टाईम आम्ही दोघीजणी सोबत सोबत आहोत. आणि बस काही नाही, आता खेळत आहे स्वानंदी. आणि आता काय करायचं पिल्लू, थोडा वेळपर्यंत आता ती अशीच जागी राहते आणि तिला मी अशाच ऍक्टिव्हिटी शिकवत असते. बाय कर पिल्लू, बाय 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 करा. बाय शिकायचं आहे ना आपल्याला. बाय बाय. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता विठ्ठल विठ्ठल करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. स्वानंदी झोपलेली आहे. ती मगाशीच बोलता बोलताच झोपून गेली. दूध मागितलं तिने आणि झोपून गेली. आणि आता ती अर्धा एक तास किती झोपते काय माहीत, माहीतच पडते. आणि इकडे आमचे आहो जेवण करत आहेत. ती खूप वेळची उठली आहे, खूप वेळची है ना पिल्लू, खूप वेळची उठली ना ती, खूप वेळची उठली. आणि स्वानंदीची आई झोपली होती. हो ना पिल्लू, स्वानंदीची आई झोपली होती. मी झोपून गेली होती. आतापर्यंत आईनं आणि तिच्या बाबांनी दोघांनी बघितलं तिला. आता हे दोघं जण झोपी गेले. आता माझी माझी पाळी आली आता. हो ना पिल्लू, हो ना. तो कपडा नाही घेऊची. सो आता आता 5 वाजलेले आहे. म्हणजे स्वानंदी मगाशी तरी बराच वेळपर्यंत झोपली, 1-1.5 तास झोपली. मलाही झोप येऊन गेली होती. आणि नंतर आईनी आणि यांनी सांभाळलं तिला. आणि आता ते दोघं जण झोपी गेले आणि मॅडम माझ्याकडे आल्या. आता मला सांभाळावं लागते. काही जुजू करायचं पिल्लू तुला, काही जुजू करायचं? जीभ दाखव. अगं बाई जीभ, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, किती समजते. अगं बाई, जीभ दाखव, जीभ दाखव, जीभ, जीभ दाखव, दाखव पिल्लू, दाखव. नाही दाखव, दाखव व्हिडिओ दाखव, तिकडे दाखव.
ओके, चला चला, चड्डू घाला. इतकं आवडते, इतकं आवडते स्वानंदीला मोबाईलमध्ये. असं आम्ही ब्लॉग करतो, इतकं आवडते मोबाईलमध्ये बघायला, बस सोडून द्या. भयानकच करमते तिला असा मोबाईल घेतला की. हो ना पिल्लू? अगं बाई, अगं बाई, अगं बाई, मोबाईलमध्ये कोण आहे पिल्लू ही मोबाईलमधली बॅड गर्ल कोण आहे? चड्डू कुठे आहे तुझी चड्डू? चड्डू चड्डू, हो, अगं बाई, कोण आहे ग बाई ही बॅड गर्ल कोण आहे? हात नसते लावत पिल्लू, हात नाही लावायचा, हात नसते लावत, हात नसते लावत. तुझी चड्डू कुठे आहे? मला दिसत नाही आहे ना, कुठे गेली तर? हात नाही लावू, एक मिनिट. हो, चड्डी भेटलेली आहे, चड्डू भेटली. काय भयानक बदमाश झाली आहे ही पोंकी, काय भयानक बदमाश झाली बाबा, खूपच बदमाश झाली, खूपच. हो, सोड माझे केस, सोड. इकडे मोबाईलमध्ये सांग मला, तू खूप बदमाश झाली का? तू बदमाश झाली का सोनी? तू बदमाश झाली? हो हो. चला चट्टू घालू. आमच्या पिल्लूला बाहेर जायचं होतं आणि बाहेर जायचं होतं, पण इतकं ऊन आहे बाहेर, इतकं ऊन आहे, खूप ऊन आहे बाहेर. आणि तिला बाहेरच जायचं होतं. 5:30 वाजत आहे तरी सुद्धा, 5:45 वाजत आहे बहुतेक. खूप ऊन आहे बाहेर, तरी तिला बाहेरच जायचं होतं. आणि तिला एका ठिकाणी अजिबात करमत नाही. आई आणि हे झोपले आहेत म्हणून मी तिला असं घेऊन घेऊन मी चहा ठेवत आहे. हे आई आणि यांनी चहा घेतला, मीच राहिली एकटी, झोपली होती तर चहा घ्यायची म्हटलं तर चहा घेऊन घ्यावा. बाय कर पिल्लू, बाय बाय कर. असं आम्हाला काम करायला खूप आवडते हं. आईच्या कडेवर राहून छान काम करायला भयानक आवडते. किती आवडते पिल्लू? भयानक. हो, इतकं असं करमते तिला. तू काम कर म्हणते आणि मी टुकुर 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 बघते आणि खरंच इतकं छान बघते. हे बघा, आपण काही घ्यायला गेलो की आपल्या हातातलं घ्यायला पाहिजे. काय आहे? डब्बा. हे काय? दुसरा डब्बा.
आणखी एक गोष्ट मला तुमच्याशी शेअर करायची होती की बाळ 1 वर्षाचं होईपर्यंत त्याला साखर आणि मिठाची चव द्यायची नाही, त्यांना खायला द्यायचं नाही साखर आणि मीठ. तुम्ही कोणताही पदार्थ करा त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि किंवा गोड केला त्याच्यामध्ये साखर टाकायची नाही, कारण बाळाच्या शरीराला मीठ पचवण्याचं जी क्षमता असते ती खूप कमी असते आणि आईच्या दुधामध्ये सुद्धा सोडियम असतं, म्हणून वरून मीठ द्यायचं नसतं बाळाला. हो, नाहीतर मग त्यांच्या बॉडीमध्ये ते मीठ पचवू शकत नाहीत आणि पुढे प्रॉब्लेम होतात. आताच नाही होत, आता तुम्हाला असं वाटेल की काही नाही माझं बाळ छान खाते, पण पुढे होतात. शांत पिल्लू. आणि थांब ना. आणखी एक गोष्ट की बाळाला कुठली चव माहीत नसते. तुम्हाला मी एक इथे फोटो लावून देईल. माझं बाळ चक्क कडुलिंबाची जी पानं असतात ना, त्याची एवढी मोठी डांग आणली होती मी आणि ती चावून चावून खाल्ली हिने. सांगा हिला कडू नाही लागलं तर मग हिला चव कशाची समजेल? ना मिठाची समजत, ना गोड समजत, ना तिखट समजत, ना कशाचीच फिक्की समजत, कशाचीच चव नाही समजत या बॅडगर्लला. आणि तुमचीही मुलं बाळं असतील छोटे तर त्यांनाही नाही समजत. फक्त असं करायला पाहिजे, बस सोड मला, कसलीच चव त्यांना समजत नसते. म्हणून तुम्हाला असं वाटेल की मीठ टाकल्याने चव येते आणि त्याला बाळाला समजेल, पण असं काही नसतं. म्हणून मीठ द्यायचं नाही, तुमच्याच बाळाला प्रॉब्लेम होतील पुढे. हाडं ठिसूळ होतात, रक्ताचं पाणी होते, डोळ्या कमजोर होतात, समोर चालून त्याला बीपीचा त्रास होऊ शकतो. बीपीचा त्रास होऊन लवकर कमी वयात जो 35-40च्या दरम्यान हार्ट अटॅक येतो तो सुद्धा येऊ शकतो. म्हणून मीठ खाल्ल्यानेच होते हे सगळे काही प्रकार, म्हणून प्लीज मीठ खायचं नसते. चला आता मी चहा घेते आणि मग सांगते. हे आमचं असंच चालू राहते अधिक एखाद तास, 1-2 तास, मग आम्ही झोपू शांततेने. आता काही नाही, यावेळेस मी तिला थोडंफार आता चिकू वगैरे थोडंसं खाऊ घालून देईन, फळं वगैरे, जास्त काही नसते यावेळेस. तिने तसे काही जास्त खात नाही, काही केलं तरी 2-3 चमचे खाते. आणि तसंही 6वा महिना संपल्यानंतर 7वा महिना जेव्हा चालू असतो तर 7 महिने कंप्लीट होईपर्यंत बाळाला प्रत्येक गोष्टीची चवच दाखवायची असते. वेगवेगळ्या रेसिपी करून त्याला तुम्ही खाऊ घालू शकता, तिला त्याला, कारण तिला फक्त चव दाखवायची असते त्या बाळाला आणि त्याला सांगायचं असते की समोर चालून हेच तुझं अन्न आहे, बस एवढंच सांगायचं. पिल्लू हे काय आहे बघ, हे काय आहे, असं करत असते का? अगं बाई ढेबी दिसली, ढेबी, माझ्या पिल्लूची ढेबी दिसली व्हिडिओमध्ये. बाय बाय, आम्ही थोड्या वेळाने भेटू, बाय बाय. स्वानंदीला इतकी भूक लागली होती आणि ती झोपलेली आहे. बघा मी चहा ठेवला होता, तो चहा सुद्धा माझा तसाच आहे. हं?
हो, आई उठलेली आहे आणि स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा इथे झोपलेले आहेत. तिसऱ्यांदा झोपलेली आहे आता स्वानंदी, तिसऱ्यांदा, तिसऱ्यांदा झोपली. माझा चहा तसाच राहून गेला. बघा आता पोरगी किती वाजता, 6 वाजता झोपली. तिला सवयच आहे यावेळेस झोपायची. चला आता मी चहा घेऊन घेते. मॅडम 6 वाजता झोपल्या आणि 6:30 वाजायचे होते तर मॅडम उठल्या आणि तेव्हापासून किरकिर किरकिर किरकिर, चिडचिड चिडचिड चिडचिड, रेंग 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 चालू आहे नुसतं. कशातच काही नाही, आपल्याला सुखानं बसू नाही देत, स्वतःही नाही राहत, काही नाही, नुसतं रेंग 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 करत राहते. काय तुला फोनच घ्यायचा का नुसतं? फोन दिसलाय? अगं बाई शांत राहा बाई तू. हे बघ, हे बघ, इतकी चिडचिड चिडचिड. ही फेस कोणती आहे काय माहिती बाळाची, पडली होती. काय करावं समजून नाही राहिलं. हो, तरी किती सतत तिच्या कोणी ना कोणी मागं असते सतत, तरी नुसतं रेंग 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 रेंगच चालू आहे. कशाच आहे बघा, व्यवस्थित राहतही नाही, काहीच नाही, नुसतं अशी करत राहते. तुमचंही बाळ असं करत असेल ना? सगळेच बाळ असे करतात. दातामुळे करते की कशामुळे? तुला दात येऊन राहिले का मला दाखव. ही ही कर, ही ही ही, आतमध्ये नको घुसू त्याच्या. ही ही कर, दात दाखव, दाखव. काहीच तर नाही येत आहे तुला, ना दात येत आहे ना काही ना काही. कधी कधी झोपेतून उठल्यानंतर इतकी चिडचिड करते, इतकी चिडचिड करते, असा जीव करते, आपला जीव चिडून जाते. चल आता काय खायचं? हिला थोडस चिकू चारू का आई? चला थोडासा नाश्ता करू आपण. आंबा कशी खाते पिल्लू? असा आंबा खा लागते असा? बापरे, एवढा चुकून चुकून आंबा खा लागते. अरे बापरे, अरे बापरे, असा खा लागते. अरे बापरे, द्या ना व्यवस्थित द्या ना, खाऊ द्या. खा मग हळू खा पिल्लू, हळू खा रे बाबल्या, हळू खा रे बाबल्या. एवढं तोंड त्याच्यामध्ये घालते की बस. Very good, very good पिल्लू, व्हेरी गुड, व्हेरी गुड. द्या द्या, तुझ्या हाताने घेणार रे पिल्लू, तुझ्या हाताने घे ना. बघ ते खूप दूरपर्यंत नाही गेलं पाहिजे त्याला. असं खा लागते. अच्छा आंबा, आंबा तर इतका आवडते ना, भयानक. विठ्ठल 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 विठ्ठल. आजीबाई, आजीबाई, कुठे चालल्या? कशाला? आम्ही येऊ का? काऊन? अगं बाई, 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 काजल, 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 काजल. चला, चिकू खाते. हा, विठ्ठल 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 विठ्ठल. हा, थंड असेल ना, थंड जरा कर. थोडासा असा काय खूप आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. तू कर विठ्ठल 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 विठ्ठल. चावा. नम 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 नम. चावा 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 पिल्लू. विठ्ठल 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 विठ्ठल. येतील ना, येतील ना. विठ्ठल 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 विठ्ठल. अगं बाई, तसं नाही करू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुला अर्ध खायचं अर्ध फेकायचं, मला काही समजून नाही राहिलं कसं करायचं. घे. तुझ्या हाताचं तरी खाते. घे खाऊ. असं नाही, एकदा हव्या परत जोडलं तरी तुझं. थांब थांब, मला जोडू द्या आधी.
झालं? हे काय? हे आहे संध्याकाळचं जेवण स्वानंदीचं. तिला स्वतःलाच खायला लावलं आज, तर तिने अशा प्रकारे खाल्लेलं आहे, कारण आपल्या हाताने तर काही ती खात नाही, काही नाही. थोडंसं कोवळं होतं ते उकडून दिलं होतं आणि स्मॅश करून दिलेलं होतं. आणि गाजर आणि बीटची थोडीशी अशी जाडसरच भरडी दिली होती करून, म्हणजे पेस्ट, पण त्यातलं काहीच खाल्लं नाही मॅडम, काहीच खाल्लं नाही मॅडमनं, सगळं सांडवून दिलं. तिला मी खायला दिलं होतं, पण तिने काही स्वतःच्या हाताने काहीच खाल्लं नाही. तर मी थोडंसं मुगाच्या वरणाचं पाणी थोडंसं तिला चारत होते. आणि बाळाला काहीही चारायच्या वेळी बाळाला थोडंसं त्याचं डोकं जे असते ते वरच्या दिशेला असलं पाहिजे. जसं की मी तिच्या डोक्याखाली थोड्याशा उशा लावलेल्या आहेत आणि तिला असं थोडंसं डोकं वरती आणि असं बसवल्यासारखं केलेलं आहे. याने काय होतं, बाळाला ठसका वगैरे लागत नाही आणि ते थोडंसं उशीत वगैरे जात नाही, बाळाच्या व्यवस्थित चारल्या जातं. अशा प्रकारे मी चारत असते तिला. आणि हे मी तिला साधारण 9-9:30च्या दरम्यान दिलं होतं खायला. शहाण माझं बाळ ग, शहाण माझं बाळ. काय झालं, काय झालं? कुठे, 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 कुठे? हळू, हळू. शहाण माझं बाळ ग. घे, घे, घे. छी, छी, छी. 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 मस्त नाही का?
हे होतं स्वानंदीचं पूर्ण दिवसाचं रुटीन. मी दोन पार्टमध्ये टाकलेलं आहे. आणि ती संध्याकाळी 11, 11:30ला, नाही, 11:30 नाही, 10, 10:30, 11 या दरम्यान ती झोपी जाते आणि सकाळी ती 8 किंवा 8:30 उठते. पण आजकाल ती एवढ्या 2-3 दिवसात ती खूप मॉर्निंगला उठत आहे, म्हणजे 6ला 7लाच उठत आहे. आणि असंच बाळाचं रुटीन असं बदलत राहते, काही एकसारखं राहत नाही. तर हे होतं तिचं रुटीन. आणि तिला आम्ही थोडं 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 काही ना काही चारत राहतो बाहेरचं. तर असं आहे तिचं रुटीन. कसं वाटलं तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you so much. Thanks for watching, all of you.